मित्रांनो, हा तर सेटअप तयार झाला आहे आणि हे असं ह्याच्यात जाणार आहे. तर स्वागत आहे तुमचं मित्रांनो आपल्या चॅनलवर. आज मी एक प्रँक करणार आहे आणि तो पण माझ्या बायकोवर प्रँक करणार आहे. आणि प्रँकचा विषय असा आहे की नकली साप पोरांच्या टिफिन बॉक्समध्ये घालून मी खाली हॉलमध्ये ठेवणार आहे आणि बायकोला ते टिफिन बॉक्स उघडायला लावणार आहे. आणि तो टिफिन बॉक्स उघडल्यानंतर तो नकली साप बघितल्यावर काय रिॲक्शन येते हे बघायचं आहे. आणि रिॲक्शन तर खतरनाक येणार आहे आणि त्यानंतर काय होईल काय सांगता येत नाही, पण बघूया काय होईल ते होईल. तर आपण नकली साप घेऊन डब्याचाच पूर्ण सेटअप वगैरे करून घेऊया इथं आणि मग बघूया पुढं काय होतं. तर प्रँक करण्यासाठी आपण टिफिन डबा आणलेला आहे आणि हा नकली साप आणि मित्रांनो, हा तर सेटअप तयार झाला आहे आणि हे असं ह्याच्यात जाणार आहे. आणि हा आपल्या प्रँकसाठी टिफिन डबा तयार झालेला आहे. आणि हा टिफिन डबा खाली हॉलमध्ये ठेवल्यानंतर मी जैदला सांगणार आहे की ह्या टिफिन बॉक्समध्ये, टिफिन डब्यामध्ये वरची भाजी तशीच शिल्लक आहे, भाजी यानं खाल्लेलं नाही म्हणून सांगायचं आहे, कारण सांगितल्यावरच ती येऊन हा टिफिन उघडायला बघणार आहे.
मम्मी, आज टिफिन में भाजी खाया नहीं मैं.
की खाया नहीं? तुझे आता करू दी तो तुझे खाने क्या होते भाजी? काय करे टिफिन?
हाँ.
खाता नहीं क्या नहीं, उसका शुक्र को देने का भाज्या. मम्मी! कौन आगाऊपणा करे यो? किसका दिमाग है यो?
तर मित्रांनो, आपला प्रँक व्हिडिओ सक्सेसफुल झालेला आहे. बायको असली घाबरल्या भयानक आणि आता ती मला हुडकत हुड <laughs> मारायसाठी हुडकायला लागल्या आणि मी पळून आले वर टेरेसवर. आता मला एक तास दोन तास तरी खाली जाऊन उपयोग नाही. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.